नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी. नमस्कार. आज शिवरात्रीनिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही बरेचसे शिव मंदिरांना भेट दिली होती आणि प्रत्येक ठिकाणी सुरुवात केली होती हरिपूरपासून आणि आता स्फूर्ती चौकात आलेलो आहोत. हरिपूरमध्ये सुद्धा सनातनी स्टॉल लागले होते आणि ब्रह्माकुमारी यांचे सुद्धा स्टॉल लागले होते. त्यांनी भरपूर लोकांना, भाविकांना आपली माहिती दिलेली आहे. तसंच आता छानशी माहिती मला आता आपण अरुणाबेन यांच्याकडून घेणार आहोत. तर स्वागत आहे LOKSANDESH NEWSमध्ये आणि ओम शांती. आणि आत्तापर्यंत आम्ही बघितलं की बऱ्याचशा भाविकांना खूप छान आणि अगदी कमी शब्दामध्ये माहिती दिलेली आहे. आज तशीच शिव भक्तीची माहिती आम्हाला तुमच्याकडून हवी आहे.
ओम शांती. सर्व शिवभक्तांना ब्रह्माकुमारीज विद्यालयातर्फे आदरणीय सांगली जिल्ह्याच्या संचालिका सुनीता दिदी यांच्यातर्फे महाशिवरात्रीच्या आधी शुभेच्छा देते. तसे आम्ही ह्या ब्रह्माकुमारीज विद्यालयातर्फे सर्वांना महाशिवरात्रीचं आध्यात्मिक रहस्य काय आहे, महाशिवरात्री म्हणजे काय, ही रात्र कोणती आहे आणि शिव परमात्मा पिता कधी येतात आणि ते येऊन ह्या सृष्टीवर काय करतात, तर ह्याचे पूर्णपणे स्पष्टीकरण देण्यासाठी आम्ही ही चित्र प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. आणि ह्या चित्र प्रदर्शनीमध्ये आम्ही हे स्पष्ट करतो की आपण कोण आहोत, आपण कुठून आलेलो आहोत, आपला आत्म्याचा पिता कोण आहे, ते कुठं राहतात आणि ते आपल्याला कधी भेटतात आणि त्यांचे कर्तव्य काय आहेत, त्याबरोबर आत्ता कोणता समय सुरू आहे आणि आता ह्या समयाचं परिवर्तनानंतर कोणतं युग येणार आहे आणि परमात्मा पिता ह्या सृष्टीवर येऊन आपलं परिवर्तन करून आपल्याला कोणत्या प्राप्ती देतात याविषयी या चित्रप्रदर्शनीमध्ये स्पष्टीकरण केलेलं आहे. आज आपल्या समोर हे चित्र जे दिसतं ह्या चित्रामध्ये आपली स्वतःची ओळख आहे की आपण शरीर नसून आपण एक चैतन्य शक्ती आत्मा आहे आणि ही आत्मा अविनाशी अजर अमर आहे. शरीर हे विनाशी आहे, नश्वर आहे आणि ह्या अविनाशी आत्मा ह्या शरीराची मालिक आहे. आणि जसं शरीराचे वडील शरीरधारी असतात तसं ह्या शरीराला चालवणारी जे चैतन्य शक्ती आत्मा आहे त्या आत्म्याचा पिता परमात्मा आहे. त्यांचं सत्य नाव शिव आहे, त्यांचं रूप ज्योतिबिंदू स्वरूप आहे, त्यांना स्वतःचा शरीराचा आकार नाहीये. त्यामुळे त्यांनी ह्या साकार माध्यम प्रजापिता ब्रह्मा यांच्या शरीराचा आधार घेऊन स्वतःचा परिचय दिला की मी निराकार ज्योतिबिंदू स्वरूप आहे, पण तुम्ही माझी भक्ती मार्गामध्ये लिंगाच्या रूपात पूजा करता, म्हणून शिव परमात्म्याची ह्या लिंग रूपात त्यांची पूजा केली जाते. तसं तर त्यांचं वास्तविक रूप हे बिंदू रूप आहे आणि ते रूपानं बिंदू आहेत, पण गुणाने आणि शक्तीने ते सिंधू अर्थात सागर आहेत. ते आपल्या जीवनात आपल्याला काय हवंय? खरी सुख, शांती, आनंद, प्रेम, शक्ती हवी आहे.
तर हे परमात्मा पिता ह्या सर्व गुणांचे, शक्तींचे सागर आहेत. आपल्याला आपल्या जीवनात ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, आपण परमात्म्याशी आपला संबंध जोडून त्या शक्तीला आपण धारण करू शकतो आणि आपण अनुभवूही शकतो. तर ह्या चित्र प्रदर्शनीमध्ये परमात्म्याचं कर्तव्य पण ही दाखवलेलं आहे. परमात्मा पिता या ब्रह्माच्या द्वारे स्थापना, अर्थात स्वर्गाची स्थापना आणि या शंकरद्वारे नरकाचा विनाश आणि विष्णूद्वारे आपल्या नवीन जी सतयुगी दुनिया येणार आहे या भारतभूमीवर त्याची पालना करण्याचं कर्तव्य विष्णू देवतांकडे दिलेलं आहे. आणि या दुसऱ्या चित्र प्रदर्शनीमध्ये सृष्टीचक्राचंही आपल्याला ज्ञान दिलेलं आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे की सृष्टीचक्र हे 5000 वर्षाचं आहे आणि या सृष्टीचक्रामध्ये आता जो समय आहे तो कलियुगाचा अंतिम समय आहे. कलियुगाचा अंतिम समय आणि सतयुगाची सुरुवात, हा मधला काळ हा संगम युग आहे, ज्या संगम युगावर स्वयं परमपिता परमात्मा सृष्टीवर अवतरित होतात आणि या अवतरणाचंच यादगार म्हणून आज आपण महाशिवरात्री साजरी करतो, अर्थात शिवजयंती साजरी करतो. हे शिव परमात्म्याची ही अवतरणाची वेळ ही कलियुगाच्या अंतिम म्हणजे ज्यावेळी अत्याचार, पापाचार, भ्रष्टाचार अतिमध्ये जातो, तर ह्या अतिचा अंत करण्यासाठी आणि सुख शांती समृद्धीची सुरुवात करण्यासाठी परमात्मा पिता या सृष्टीवर अवतरित झालेले आहेत. तर या चित्रामध्ये पण आपल्याला दाखवलेलं आहे की हे आपण कुठून आलेलो आहोत. तर जसं पाहिलं गेलं तर आज आपण ह्या सृष्टी रंगमंचावर एक पाहुणे म्हणून आहोत. आपलं हे परमनंट घर नाहीये, आपलं परमनंट घर हे या सूर्यचंद्र तारांगणाच्या पण पार पलीकडे आपले परमधाम घर आहे आणि या परमधाम घरून आपण ह्या सृष्टी रंगमंचावर पार्ट बजवण्यासाठी आलेलो आहे. आणि शिव परमात्मा पित्याचं पण निवासस्थान हे परमधामच आहे. तर परमधाम मध्ये राहणारा परमात्मा पिता, ज्यांचं सत्य नाव शिव आहे, त्यांचा अर्थ कल्याणकारी आहे आणि ते ह्या सृष्टीचं कल्याण करण्यासाठी, आपल्या सर्व समस्त मनुष्यात्म्यांचं कल्याण करण्यासाठी या सृष्टीवर अवतरित होतात. बस त्यांच्याशी आपण आपला संबंध जोडायचा आणि संबंध जोडून त्यांच्या शक्तीची आपण अनुभूती करू शकतो. त्यालाच आपण राजयोग म्हणतो. आणि ह्या राजयोगाचं आपल्याकडे शेवटी जे आपलं राजयोगाचं चित्र आहे, त्या राजयोगाच्या चित्रामध्ये दाखवलेलं आहे की परमात्म्याशी आपण ज्यावेळी संबंध जोडतो त्यावेळी त्यांच्याकडून कोणत्या कोणत्या शक्ती प्राप्त होतात.
आज आपल्याला परिवारामध्ये, समाजामध्ये, आपल्या व्यवहारामध्ये सर्वत्र कोणत्या ना कोणत्या शक्तीची आवश्यकता भासत असते आणि त्या शक्तीच्या कमतरतेमुळंच आज मनुष्य कुठल्या ना कुठल्या तणावाखाली आहे, दुःखी आहे, अशांत आहे. तर आपण असे परमात्मा पित्याशी आपण ज्यावेळी आपला आईचा, वडिलांचा किंवा भाऊ, बंधू, सखा अशा अनेक रूपात ज्यावेळी संबंध जोडतो त्यावेळी त्या संबंधाला निभवण्याची जबाबदारी परमात्मा पिता घेतात आणि ते आपल्याला त्या संबंधातून मदतही करतात आणि ते खरोखर आपल्याला मदत करण्यासाठीच आलेले आहेत. तर आम्ही या महाशिवरात्रीनिमित्त सर्व शिवभक्तांना आव्हान करतो की खरोखर जर महाशिवरात्री आपल्याला साजरी करायची असेल आणि शिव परमात्मा पित्याला जर खरोखर खुश करायचं असेल तर आपण त्यांचा हा यथार्थ परिचय प्राप्त करावा आणि त्यांच्याशी आपला संबंध जोडून त्यांच्याकडून मिळणारी अविनाशी प्राप्ती प्राप्त करून घ्यावी, ही आमच्याकडून या महाशिवरात्रीच्या निमित्त सदिच्छा. आणि LOKSANDESH NEWS चॅनलनी आम्हाला हा सेवेचा चान्स दिला त्याबद्दलही त्यांचे खूप खूप आभार. ओम शांती.
धन्यवाद मॅम, धन्यवाद. आणि LOKSANDESH NEWS सोबत तुम्ही जोडल्या गेलात आणि खूप छान माहिती आम्हाला दिलेली आहे आज, ते सुद्धा महाशिवरात्रीच्या पर्वावरती. त्यामुळे LOKSANDESH NEWS तर्फे आपले खरंच मनापासून आभार.
धन्यवाद. ओम शांती.
LOKSANDESH NEWS मांडणार आता सत्याची बाजू. महाराष्ट्रातील 36 जिल्हे, शहर, तालुका आणि गावांची दखल घेणार LOKSANDESH NEWS चॅनल. आजच आमच्या LOKSANDESH NEWS चॅनलच्या ऑफिशियल व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करा 9696729898 वर. अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.